काँग्रेसनं मुंबई पालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचं जाहीर केलंय, मात्र उबाठा शिवसेना अद्यापही काँग्रेससोबत लढण्याबाबत आशावादी असल्याचं दिसून येतंय. उद्धव ठाकरेंची काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी बोलणी सुरू असल्याची माहिती मिळते. तर काँग्रेस आता उद्धव ठाकरेंसोबत युती करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता, एकीकडे काँग्रेसनं म्हणजेच वर्षा गायकवाडनं पालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलंय, मात्र तरी देखील उबाठा शिवसेना अजूनही प्रयत्न करत असल्याचं दिसतंय किंवा आशावादी असल्याचं दिसून येतंय. काय नेमकं होऊ शकतं, काय अपडेट?
खरं तर संजय राऊत यांनी एक महत्त्वाचं विधान केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. स्थानिक पातळीवरती काँग्रेसच्या हायकमांडनं सगळे निर्णय सुपूर्त केलेले आहेत. याचाच अर्थ आता शिवसेनेला जर काँग्रेसला सोबत घेऊन निवडणूक लढायची असेल तर हायकमांडनंच थेट आदेश दिलेले आहेत की स्थानिक पातळीवरती हा निर्णय घेण्यात येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेसला आपल्या मुस्लिम बहुल भागामध्ये, दलित मतदारांमध्ये, उत्तर भारतीय मतदारांमध्ये दुसरा कोणीही वाटेकरी नको आहे. गेल्या चार महिन्यांमध्ये मनसे सोबत शिवसेनेचं सूत जुळून आल्यानंतर काँग्रेसचा विसर काहीसा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पडल्याची एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होती. परंतु आता ज्या पद्धतीची माहिती समोर येते त्यामध्ये स्वतः संजय राऊत सुद्धा काँग्रेसच्या काही नेत्यांसोबत संवाद साधण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. जर अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे लढलो तर याचा थेट फायदा मतविभाजनामुळे भाजपला होण्याची शक्यता आहे आणि मराठी मतदार ठाकरे बंधूंसोबत एकत्र आलेला आहे. आता काँग्रेसनं सुद्धा आमच्यासोबत आली तर मात्र मताधिक्य वाढेल, मतांची विभागणी टाळणं शक्य होईल, अशा पद्धतीचा एक सूर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असल्याचा पाहायला मिळतोय. परंतु अगदी रमेश चेन्नीथला यांनी ज्या पद्धतीची घोषणा केली होती किंवा वारंवार वर्षा गायकवाड मुंबईच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, उमेदवारांची चाचपणी.
सुस्मिता, माफ करा, थोडंसं थांबवतंय. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत जोडले गेलेले आहेत. सचिनजी, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. मुंबई पालिका निवडणूक तुम्ही स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलंय, मात्र अजूनही उबाठा शिवसेना आशावादी आहे काँग्रेस आपल्यासोबत लढण्यासाठी. नेमकी आपल्या पक्षाची भूमिका काय असेल?
नाही, तर पहिली गोष्ट अशी आहे की आता फार उशीर झालेला आहे. निवडणुका आता समोर झाल्या, आम्ही तयारी देखील सुरू केलेली आहे, याच्यात काही शंका नाही. चार महिन्यापूर्वी त्यांनी जर बोललं असतं तर आमची भूमिका त्यांनी आधीच आम्ही त्यांना सांगितली असती त्यावेळेला. त्यामुळे आमचा हा विचारांचा प्रश्न आहे आणि सगळ्यांनी एकमतानं दिल्लीला कळवल्यानंतर दिल्लीच्या नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
त्यामुळे बराच उशीर झाला आहे हे या गोष्टीसाठी असं दिसतं.
मात्र उद्धव ठाकरेंनी अजूनही युतीचा प्रस्ताव तुमच्या समोर ठेवलेला आहे.
नाही, अद्याप आमच्याकडे काही असं अधिकृतपणे कोणाची चर्चा झाल्याचं आता चित्र नाही आहे.
हम्म. बरं, स्वतः राऊत देखील तुमच्या काँग्रेसच्या नेत्यांसोबत संवाद साधणार आहेत, त्यामुळे जर काही झालं तर पुन्हा तुम्ही एकत्र युती करू शकताय का?
प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये आमच्या भूमिका आम्ही जाहीरपणे देखील स्पष्ट केलेल्या आहेत की आम्ही का युतीच्या बाहेर चाललो.
हम्म.
म्हणजे युती म्हणण्याच्या पेक्षा या महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये त्याची गरज नाही असं संजय राऊतच म्हणाले होते. आणि त्यानंतर जे तीन चार महिन्यामध्ये जी काही प्रक्रिया चालली आम्ही पाहत होतो आणि त्यानुसार आमच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेतला त्या त्या बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार. त्यामुळे आमची भूमिका काय आहे ही राऊत साहेबांना पूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे आता ते जे काय म्हणतायत मला असं वाटतं की त्याला फार उशीर झालाय असं दिसतंय एकंदर.
बरं सचिनजी, धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी आणि या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे अशी माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली आहे आणि या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही न्याय देणार आहोत असं देखील गायकवाड म्हटल्यात. दरम्यान आमची लढत मैत्रीपूर्ण नसेल, आम्ही आमचे मुद्दे घेऊन निवडणुकीत सामोरे जाऊ, मुंबईतील प्रश्नांवर जनता आम्हाला कौल देईल असा विश्वास वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलाय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी देखील मुंबईच्या प्रचारातील प्रचारा प्रचाराला येतील असं देखील वर्षा गायकवाड म्हटल्यात.
आम्ही स्वतंत्र निवडणुका मागील काळामध्ये सुद्धा लढलेल्या आहे. मागे सुद्धा तुम्ही बघितलं असेल, मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आमचाच पक्ष असा होता की सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी इलेक्शन लढण्याचं काम केलं होतं. यावेळी सुद्धा कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पूर्णपणे या विषयावर चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढणार. पण जे आमचे समविचारी पक्ष असतील त्यांच्याशी आम्ही येणाऱ्या काळामध्ये आता चर्चा करू आणि इलेक्शनच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत आजपासून.
काँग्रेस या क्षणी आमच्या सोबत आहे असं मला दिसत नाही असं मोठं विधान संजय राऊतांनी केलंय. बिहारच्या निकालानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढलाय असा टोलाही त्यांनी लगावलाय. दरम्यान त्यांनी आमच्यासोबत मुंबईच्या लढाईत असायला हवं होतं, ही आमची भूमिका आहे, आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी देखील बोललेलो आहोत असंही राऊत म्हटलेत, पण त्यांनी ती बाब नेहमीप्रमाणे स्थानिक पातळीवर सोडली आहे असंही राऊतांनी स्पष्ट केलंय. दुसरीकडे भविष्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका देखील येणार आहेत, ते लक्षात घ्या असं म्हणत संजय राऊत यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय.
काँग्रेस या क्षणी सोबत आहे असं मला दिसत नाही. मी मला मागे म्हणालो की बिहारच्या निकालानंतर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे, ते मागे म्हणालो. खरं म्हणजे त्यांनी आमच्याबरोबर मुंबईच्या या लढाईत असायला पाहिजे होतं, ही आमची भूमिका आहे. आम्ही त्यांच्या वरिष्ठांशीही बोललोय, पण त्यांनी ती बाब स्थानिक पातळीवर सोडलेली आहे. नेहमीप्रमाणे ही बाब त्यांनी स्थानिक पातळीवर सोडलेली आहे आणि स्थानिक पातळीवरील नेत्यांना आमचं आव्हान कायम असेल की तुम्ही वेगळी चूल मांडून भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारच्या भूमिका कोणी या मुंबईच्या लढाईमध्ये घेऊ नये. लोक हे विसरणार नाहीत. भविष्यात लोकसभा विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. आम्ही शिव्या देतो, आम्ही शिव्या देत नाही का? मराठी माणूस आहे, एखादी गोष्ट नाही पटली, अन्याय झाला की तो उसळतो. का असतं शिव्या वगैरे? परवा अमित शहानी संसदेमध्ये शिवी घातली, साला. काय केलं आम्ही? संसद बंद पाडायला पाहिजे होती. जे शत्रू आहेत महाराष्ट्राचे, जे दुश्मन आहेत महाराष्ट्राचे, जे मुंबई आमच्यापासून तोडायला निघालेले आहेत, जे मराठी माणसाला त्याच्या अस्मितेला सातत्यानं अपमानित करतायत, त्यांना शिव्या नाही घालत आहे का ओव्या घ्यायच्या? आम्ही घालू ना शिव्या.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी वरळीतील एन एस सी I डोममध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा होतोय. करून दाखवलंय ते अभिमानानं सांगूया असं शीर्षक मेळाव्याला देण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे मेळाव्याला संबोधित करणार आहेत. करून दाखवलंय ते अभिमानानं सांगूया या आशयाखाली होणाऱ्या मेळाव्यात आदित्य ठाकरे सत्ताधाऱ्यांवर काय आरोप करणार तसंच कुणाच्या विकास कामांची काय पोलखोल करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संध्याकाळी वरळीत होणाऱ्या मेळाव्यात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आलेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाण्यामध्ये मेळावा घेणार आहेत. या मेळाव्यामध्ये शिंदे शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळी सात वाजता हा मेळावा होणार आहे. पालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे शिवसैनिकांना काय कानमंत्र देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महापालिका निवडणूक जाहीर होताच शिवसेना आणि भाजप कामाला लागले. तर सर्वच राजकीय पक्षांनी बैठकांचा धडाका सुरू केलाय. जागा वाटपासंदर्भात आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत मुंबईतील जागा वाटपावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेमध्ये भाजपकडून एकशे पन्नास जागांचा दावा करण्यात आलाय, तर शिवसेनेनं देखील शंभर जागांवर दावा केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अखेर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पालिका निवडणुकांची घोषणा होताच मुंबईमध्ये बॅनरबाजीला आता सुरुवात झाली आहे. मराठी माणसा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे, मराठी माणसा मुंबई वाचव, मुंबई तुझ्यापासून तोडली जाते असा मजकूर या बॅनरवर मुंबईमध्ये लिहिण्यात आलेला आहे. तर या बॅनरला प्रत्युत्तर देणारे दुसरे पोस्टर मुंबईत लावण्यात आले आहेत. या पोस्टरमधून उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली आहे. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे काय होणार, मुंबईकर जागा हो, एका परिवाराच्या नादी लागू नको असं या बॅनरमधून लिहिण्यात आलंय. हे दोन्ही बॅनर कुणी लावले हे अस्पष्ट आहे, मात्र या बॅनरच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. दरम्यान मंत्री आशिष शेलार यांनीही ट्विट करून उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. मराठी माणसानं शुभ मुहूर्त काढला, मुंबईचे मारेकरी कोण? मराठी माणसाला आता कळून चुकलंय, त्यानं मुंबईला वाचवायचंय, स्वतःच ठरवून ठेवलंय. डोळे मिटून यांनी पालिकेत पंचवीस वर्ष खा खा खाल्लं, राजकीय स्वार्थासाठी मराठी माणसाला वापरलं, आता यांना मराठी माणूस आठवतोय, जागा हो म्हणून होर्डिंग लावून कोणतरी मराठी माणसाला उठवतोय, तो तर जागाच आहे, उघड्या डोळ्यानं बघतो. अरे लबाड बोक्यांनो, तुम्हाला हरवण्याची संधी शोधतोय, आता तारीख ठरली, वारही ठरला, मराठी माणसानं तुम्हाला हरवण्याचा शुभ मुहूर्त काढला, अशी पोस्ट आशिष शेलार यांनी केली आहे. येत्या आठवड्यात ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर येऊन युतीची घोषणा करतील अशी सर्वात मोठी घोषणा संजय राऊतांनी केली आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, मात्र याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. मात्र सोमवारी निवडणुकांची घोषणा होताच आता संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर भाष्य केलंय. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये अनेक वेळा भेटी झालेल्या आहेत. दरम्यान आज मी राज ठाकरेंची भेट घेणार आहे अशी माहिती देखील संजय राऊतांनी दिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या भेटीतच ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेसंदर्भात अधिकृत तारीख समोर येणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
येत्या आठवड्यामध्ये ती घोषणा व्हायला हरकत नाही. हे पहा की आता जी प्रक्रिया सुरू झालेली आहे, नॉमिनेशन्स, विड्रॉल, ती तीस एकतीस तारखेला संपते माझ्या माहितीप्रमाणे. एक तारखेनंतरचे पुढले तेरा चौदा दिवस हे प्रचाराचे आहेत. आता जे दोन पक्षप्रमुख एकत्र येतात त्यांचा काहीतरी कार्यक्रम ठरलेला असेल ना घोषणा करण्याचा, की हे आम्ही एकत्र आहोत, अशा पद्धतीने आम्ही जागा वाटप केलेलं आहे, ही ही भूमिका आमची मराठी माणसासंदर्भात आम्ही एकत्र होऊन काम करण्याची घेतलेली आहे. हे जर असेल तर तुमच्या मनामध्ये अशा शंका येता कामा नयेत.
माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे एकत्र निवडणुका लढत आहेत. हा, महायुतीच्या लोकांना दिल्लीत जाऊन अमित शहाच्या पायावर डोकं ठेवावं लागलं की आमची युती करा, आमची युती करा, बाबा लगीन, बाबा लगीन. माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत. मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिक या प्रमुख महानगरपालिकांमध्ये आम्ही एकत्र लढत आहोत. बाकी इतर महानगरपालिकेमध्ये स्थानिक पातळीवरती जे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते निर्णय घेतील. मी जे म्हणतोय, प्रत्येक मराठी माणसाचं हे कर्तव्य आहे की या वेळेला ही लढाई प्रत्येकाची असायला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की त्या पद्धतीची जागरूकता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आल्यामुळे ही जागरूकता, एक आत्मविश्वास आणि एक उत्साह लोकांमध्ये निर्माण झालाय. आम्ही मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकेच्या लढाईमध्ये उतरायला सज्ज आहोत.
मुंबईमध्ये काल अज्ञातांकडून पोस्टर लावण्यात आले होते आणि त्यामध्ये मराठी माणसाला मुंबई वाचवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. दरम्यान या पोस्टरवरून राऊतांनी सरकारला सुनावलंय. सरकारला भीती वाटली म्हणून रात्रभरात हे पोस्टर काढण्यात आले अशी टीका राऊतांनी केली आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी मात्र शेवटच्या दहा मिनिटांपर्यंत जी आर काढत होते असं राऊत म्हटलंय. जे सत्ताधारी एका नगरपालिकेत शंभर ते दीडशे कोटी खर्च करतायत ते पंधरा लाखांचा खर्च मर्यादा पाळतील का असा सवाल राऊतांनी निवडणूक आयोगाला केलाय.
मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून काही पोस्टर्स लागले मुंबई वाचवण्यासाठी, मराठी माणसाला आवाहन करणार, त्यात कोणत्या पक्षाचं नाव नाही. सरकारला भीती वाटली आणि त्यांनी एका रात्रीत हे सर्व पोस्टर्स काढायला लावले. का तर म्हणे आचारसंहितेचा भंग होतोय. आचारसंहिता मराठी माणसाला, आचारसंहिता मराठी माणसाला, आचारसंहिता विरोधी पक्षाला, आणि हे जे सरकारचे लोक आहेत त्यांना काय, निवडणुकाच्या तारखा जाहीर होण्याच्या दहा मिनिटं आधीपर्यंत शासनाचे आदेश निघत होते. निवडणूक आयोग खात्रीनं सांगू शकेल का सत्ताधारी पक्ष फक्त पंधरा लाखावर थांबणार आहे? जो सत्ताधारी पक्ष नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे कोटी एका नगरपालिकेत खर्च करतो, तिथे ज्या सत्ताधारी पक्षानं, तिन्ही म्हणतो मी, नगरसेवक फोडण्यासाठी, विकत घेण्यासाठी दोन दोन पाच पाच कोटी रुपये खर्च केले, तो पंधरा लाखावरती खर्च मर्यादा पाळणार आहे का?